आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला?
15 ऑगस्ट 1947.
भारताचे सर्वात मोठे राज्य कोणते?
राजस्थान.
भारतातील सर्वात लहान राज्य कोणते?
गोवा.
भारतात सर्वात जास्त चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते?
आसाम राज्यात.
भारतात सर्वात जास्त कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते?
कर्नाटक राज्यात.
भारताची सर्वात पहिली IPS officer कोणती?
किरण बेदी.
गुजरात राज्य भारताच्या कोणत्या दिशेला आलेलं आहे?
पश्चिम.
भारताच्या उत्तर भागामध्ये कोणता पर्वत आलेला आहे?
हिमालय पर्वत.
भारताच्या दक्षिण भागामध्ये कोणता महासागर आलेला आहे?
अरबी समुद्र. हिंद महासागर.
भारताच्या पश्चिम भागामध्ये कोणता समुद्र आलेला आहे?
अरबी समुद्र.
भारताच्या पूर्व भागामध्ये कोणता उपसागर आलेला आहे?
बंगालचा उपसागर.
ज्ञानेंद्रिया किती आहेत?
5.
कोणते कोणते?
डोळे, नाक, कान, जीभ, त्वचा.
हृदय काय पंप करते?
रक्तपंप करते.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या साली झाला? 19
19 फेब्रुवारी 1630.
कोणत्या किल्ल्यावरती झाला?
शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते?
शहाजीराजे.
शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचे नाव काय होते?
शंभूराजे.
शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या?
3 नाही 8.
शिवाजी महाराजांना एकूण किती मुलं होते?
5.
शिवाजी महाराजांनी कोणती शपथ घेतली होती?
हिंदवी स्वराज्य व्हावे.
शिवाजी महाराजांनी सर्वात प्रथम कोणता किल्ला जिंकला?
तोरणा किल्ला.